Shri Vetaleshwar शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing
B C A आणि I T I
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू.
अकरावी बारावी नंतर physiotherapy,
G N M nursing, B C A, B pharmacy आणि दहावी नंतर पॉलिटेक्निक मध्ये artificial intelligence, computer, electrical, civil
D pharmacy, M pharmacy I T, mechanical. अकरावी बारावी ज्युनियर सायन्स कॉलेजमध्ये नीट आणि जे डबल ईची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच.
पत्ता S V S S educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
काढून उद्घाटन तुम्हाला करू.
कोणाला कसलं उद्घाटन?
आता आम्ही मटक्याचा स्टॉल चालू करणार आहे, उद्घाटन तुम्हाला करणार. जर बंद होत नसतील तर बंद होत नसतील तर
ते आम्ही काय तेच तेच ते आम्ही करतो, आमचं कामच आहे ते. आलं लक्षात?
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने माननीय उपविभागीय अधिकारी साहेबांना लातूर शहरात जे अवैध धंदे चालू आहेत, मटका, जुगार, अवैध क्लब आणि गुटखा या संदर्भामध्ये आम्ही त्यांना आज या पद्धतीनं आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनामध्ये त्यांना सांगितले की लातूर शहरातले जे बोकळलेले धंदे आहेत ते चार पाच दिवसामध्ये जर बंद नाही झाले तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही गांधी चौक येथे स्टॉल टाकून मटका आणि गुटख्याचे आणि अवैध धंद्याचे परवानगी द्या असं मागणी करून त्यांचा आम्ही या ठिकाणी निषेध करून आणि गांधी चौकामध्ये स्टॉल टाकून माननीय अधिकारी साहेबांना बोलवून घेऊन त्याचं उद्घाटन करण्यात येणार आहे. अशा पद्धतीने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही आज निवेदन देण्यात आलेलं आहे. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष संजूभाऊ राठोड यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची या संदर्भातली भूमिका अशी आहे की दिवसाढवळ्या या ठिकाणी लातूर शहरामध्ये सगळ्या भागामध्ये मटका हा अवैध व्यवसाय चालू आहे, त्याचबरोबर क्लब चालू आहे, जुगार चालू आहेत, अवैध प्रवासी वाहतूक चालू आहे. हे सगळे अवैध धंदे सुरू असताना यातून कुठलाही शासनाला एक रुपयाचा कर जात नाही. हा सर्व पैसा काळ्या धनाच्या स्वरूपात या अवैध धंदे चालकांजवळ जमा होतोय. जर प्रशासनाला हे अवैध धंदे बंद करता येत नसतील तर त्यांनी या अवैध धंद्यांना अधिकृत रीतसर परवाने द्यावेत की ज्या माध्यमातून या ठिकाणी शासनाला कर तरी जाईल. ज्या अवैध धंद्याच्या माध्यमातून गोरगरिबांचे घर आज उद्ध्वस्त होत आहेत, त्यांचे संसार रस्त्यावर येत आहेत, ते धंदे दिवसाढवळ्या सुरू असताना सुद्धा प्रशासन मात्र थंड बसलेलं आहे. आणि प्रशासन जर या पुढील आठ दिवसात जागे नाही झाले तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना लातूर शहराच्या गांधी चौकामध्ये आणि इतर चौका चौकामध्ये मटक्याचे बुक्क्या या ठिकाणी चालू करतील, स्टॉल चालू करतील, त्याबरोबर इतर अवैध धंदेसुद्धा सुरू करतील आणि रीतसर त्या अवैध धंद्याची निमंत्रण पत्रिका उद्घाटक म्हणून आम्ही प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी करू आणि त्यांच्या हस्ते हे अवैध धंद्याचे उद्घाटन करून आम्ही हे अवैध धंदे लातूर शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे चालू करू, अशी एक चेतावणी आम्ही प्रशासनाला या ठिकाणी दिलेली आहे. तात्काळ हे आठ दिवसामध्ये धंदे बंद करा, नाहीतर यांना रीतसर परवानगी द्या.